Hi everyone, Dr. Jay Mehta from Mumbai. माझं बॉम्बे आणि अहमदाबादमध्ये क्लिनिक्स आहे. इन टुडेज व्हिडिओ आपण IUIची प्रोसिजर काय असते आणि त्याचा सक्सेस रेट काय असतो ह्याच्याबद्दल डिस्कशन करणार. नॉर्मल सिच्युएशनमध्ये कपल्सना ज्यावेळेस ते लोक प्रेग्नंटसाठी ट्राय करतात त्यावेळेस बऱ्यापैकी कपल्सला IUI म्हणून ही ट्रीटमेंट सजेस्ट केलेली जातात. लोकांना असं वाटतं नॅचरल ट्राय करून जर तुमच्या प्रेग्नन्सी राहत नाही तर तुम्हाला IUI करायला पाहिजे, IUI करून तुम्हाला प्रेग्नन्सी होत नसेल तर तुम्हाला IVF करायला पाहिजे, असं त्यांच्या डोक्यात एक स्टेप लॅडर पॅटर्न असतो. ती पॅटर्न टोटल रॉंग आहे आणि म्हणून मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला IUIच्या बेसिक्स बद्दल माहिती देणार आहे. ऑलराईट, IUIच्या सिम्पल जर तुम्ही त्या टर्मला ब्रेकअप करणार त्याचा अर्थ आहे इंट्रा युटराईन, गर्भपिशवीचा आतमध्ये, इनसेमायनेशन, प्रोसेस्ड सॅम्पलचं इन्सर्शन करणं. म्हणजे अशी गर्भपिशवी असते, त्याच्या खाली वजायना. प्रत्येक लेडीजला दोन फॅलोपियन ट्यूब असतात ते सगळ्यांना माहीत आहे, आणि दोन ओव्हरी. गर्भपिशवीच्या आतमध्ये गर्भरोपण जिथे होते त्या पार्टला आपण एंडोमेट्रियम सांगतात. त्याच्या आतमध्ये स्पर्म सोडणं, ते पण प्रोसेस स्पर्म्स, त्याला आपण IUI सांगतात. ह्या प्रोसेस करण्यासाठी एक स्पेशल कॅथेटर यूज केलेलं जातात ज्याला IUI catheter सांगतात. ऑलराईट, पण हे समजण्याच्या अगोदर लक्षात ठेवा आपल्याला IUI कुठल्या केसमध्ये बेनिफिट देणार ते जाणणं, ते माहिती घेणं खूप इम्पॉर्टंट असतं. ऑलराईट, जर तुम्ही कुठलं पण नॉर्मल प्रेग्नन्सी, म्हणजे जर आपण नॉर्मल कपलवर डिस्कशन केलं एका मिनिटासाठी तर तुम्हाला समजतील. जर मी ह्याला वजायना म्हणून ड्रॉ केलं, वजायनाच्या वर असते सर्विक्स आणि युट्रस. ऑलराईट, संबंध ठेवण्याच्या वेळेस म्हणजे सेक्स करण्याच्या वेळेस मेल पार्टनरच्या पिनिस, इरेक्ट पिनिस वजायनाच्या आतमध्ये असतो. ऑलराईट, इरेक्ट पिनिसमध्ये स्पर्म डिस्चार्ज केलेले जातात वजायनाच्या पोस्टिरियर पार्टमध्ये, ह्याला आपण सांगतात सिमेन. आता ह्या सिमेनमधलं routinely approximately 75% is going to come out, ते बाहेर निघून जातं, बरोबर. ओनली अप्रॉक्सिमेटली 25% आतमध्ये सुटतं. ते 25% ज्या वेळेस सर्विक्स म्हणजे गर्भपिशवीच्या तोंडावर जातात त्याच्यात 90% आणखीन डिस्ट्रॉय होऊन जाते आणि ते उरलेले 20% मध्ये फक्त 10% गर्भपिशवीचा आतमध्ये जातो. ऑलराईट, हे समजण्यासाठी लक्षात हे ठेवायचं आहे की नॉर्मल मेल पार्टनर चे जर तुम्ही सीमेन काउंट्स बघितले, बरोबर, तर motility should be Count should be more than 15 million per ml, हे नॉर्मल असते. Motility should be more than 40% आणि normal form should be more than 4%. ह्याला आपण सांगतात नॉर्मल सीमेन अनालिसिस. हे कशासाठी इम्पॉर्टंट आहे हे लक्षात ठेवा. आता let's assume एक नॉर्मल मेल आहे ज्याचा स्पर्म काउंट आहे 50 million per ml. All right, that is considered to be normal. आता ते 50 मिलियन मध्ये 75% बाहेर येऊन जाईल, म्हणजे आतमध्ये किती सुटलं? अप्रॉक्सिमेटली 15 मिलियन, बरोबर? 35 मिलियन बाहेर निघून गेलं. त्याच्यात 90% डिस्ट्रॉय होऊन जाणार, म्हणजे हे 10% मध्ये किती झालं आतमध्ये? 1.5 to 2 million sperms आतमध्ये जाणार. हे नेचर आहे. This is how nature works, understanding? आता let's assume mail पार्टनरचं sperm count कमी आहे. रिव्हर्स एक्झाम्पल, मी तुम्हाला ते पूर्ण येल्लो कलरमध्ये ड्रॉ करून दाखवणार. Let's assume एक मेल पार्टनर आहे ज्याचा स्पर्म काउंट आहे 10 million per ml. All right, 10 million मध्ये 75% बाहेर निघून गेलं, म्हणजे आतमध्ये किती सुटलं? 2.5 million. 2.5 million मध्ये 90% डिस्ट्रॉय झालं, म्हणजे आतमध्ये किती गेलं? 0.2 to 0.4 million. जर एवढं कमती स्पर्म आतमध्ये जाणार तर तुम्हाला प्रेग्नंट नॅचरली होण्याची शक्यता नसते. नॅचरली प्रेग्नंट होण्यासाठी तुम्हाला बेअर मिनिमम एवढं टोटल मोटाईल स्पर्म कॉन्सन्ट्रेट पाहिजे युट्रसच्या आतमध्ये. मेल्स ज्यांचं स्पर्म काउंट नॉर्मलपेक्षा कमी असतात त्या लोकांसाठी IUI एक खूप ॲडव्हान्टेजियस प्रोसिजर आहे, because in low sperm count, असं स्पर्म काउंट असल्यावर आपण जर IUI केलं तर आपण प्रिपेअर्ड सॅम्पल म्हणजे प्रोसेस्ड सॅम्पलमध्ये अप्रॉक्सिमेटली 1.5 to 2 to 3 million च्या total sperm motile concentrate achieve करू शकतो आणि ते स्पर्म आपण गर्भपिशवीच्या आतमध्ये सोडू शकतो, जे केल्यावर तुम्हाला प्रेग्नन्सी होण्याचे चान्सेस वाढून जाते despite having low sperm count. हे लक्षात ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे. This is the most important advantage of IUI. Please हे गोष्ट लक्षात ठेवा. आपल्या कंट्रीमध्ये कसं असतो, लोक रँडमली IUI करतात. तसं करून तुम्हाला सक्सेस भेटणार नाही. IUI करण्यासाठी फिमेल पार्टनरचं युट्रस नॉर्मल असायला पाहिजे, फेलोपियन ट्यूब्स नॉर्मल असायला पाहिजे आणि ओव्हरीज नॉर्मल असायला पाहिजे. त्याच्यासोबत जर मेलचं sperm count is anywhere in the range of 8 to 15 million per ml, त्या पेशंट्सला IUIच्या मॅक्सिमम बेनिफिट असतो.
तुम्ही IUI, maximum you can do IUI is 4 to 6 good cycles. 4 ते 6 वेळा तुम्ही छान IUI करू शकता at a good center, properly indicated. प्रत्येक IUIचा success rate approximately 10 to 13% असतात पर अटेम्प्ट. प्लीज असं विचार करू नका की तुम्ही एकदा IUI केलं म्हणजे 100% तुम्हाला प्रेग्नन्सी होणार, असं कधीच नसतो. हे IUI चे बेसिक्स आहे. ह्याच्यात तुम्ही कुठल्या डॉक्टरकडे जातात, तुम्ही जे डॉक्टरकडे गेले ते डॉक्टर स्पेशलिस्ट आहे की नाही, त्यांच्या स्पर्म प्रोसेस करण्याची टेक्निक कशी आहे, ह्या सगळ्यांवर रिझल्ट डिपेंडंट असतो. प्लीज हे लक्षात ठेवा. असं नसतो की तुम्ही कुठे पण गेला, हो घराच्या जवळ कुठे आहे क्लिनिक बाबा, इकडे, ओके, तुम्ही तिकडे गेल्यावर IUI केलं म्हणजे का तुम्हाला रिझल्ट भेटला नाही, असं नसतो. त्याची टेक्निक खूप इम्पॉर्टंट असते, केस सिलेक्शन खूप इम्पॉर्टंट असतात, फिमेलचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल असायला पाहिजे आणि स्पर्म प्रिपरेशन टेक्निक हे भयंकर इम्पॉर्टंट आहे IUI मध्ये. I hope ह्या बेसिक व्हिडिओमध्ये तुम्हाला IUI ची बेसिक माहिती भेटलेली आहे. एनी फर्दर क्वेश्चन्स तुम्ही आमच्या कमेंट्समध्ये लिहू शकता. मी आणि माझी टीम तुम्हाला रिप्लाय करण्याची कोशिश करणार. Thank you so much.
Friends, we are available for consulting in Bombay, Indore, Ahmedabad and Bangalore. Bombay is our primary location. All appointment numbers are mentioned in the description. If anyone is genuinely interested, they may contact the hospitals for the same.